सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीच्या दिशेने अत्यंत महत्त्वपूर्ण पाऊल उचलले असून 1 जानेवारीपासून या संदर्भातील गणना प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. सरकारच्या निर्णयामुळे देशातील लाखो कर्मचाऱ्यांच्या वेतनात आणि निवृत्ती वेतनधारकांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तज्ज्ञांच्या मते नव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर 2.4 ते 3 टक्क्यांच्या दरम्यान राहण्याची शक्यता असून जर हे निकष लागू झाले तर कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 20 ते 35 टक्केपर्यंत वाढ होऊ शकते. सरकारने आयोगाला आपला सविस्तर अहवाल सादर करण्यासाठी 18 महिन्याचा अवधी दिलेला आहे. आता या निर्णयाचा थेट परिणाम सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांवर आणि पेन्शनधारकांवर होणार आहे. वेतन आयोगाच्या माध्यमातून केवळ पगारच नाही तर घरभाडे भत्ता, प्रवास भत्ता आणि इतर सोयीसुविधामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे कर्मचारी संघटनेमध्ये आता समाधानाचे वातावरण पाहायला मिळत आहे.